कोल्हापूर अंबाबाई आहे.
ओके, म्हणजे दरवर्षी एक नवीन लॉन्च होतो मुखवटा.
हो, हा आमची धनश्री देवी आहे, तुळजाभवानी आई आहे.
तुळजाभवानी का? ओके,
ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. आमच्या सगळ्यात नंबर 1 देवी म्हणजे श्रीदेवी.
श्रीदेवी.
हा श्री
तर ही कोणती देवी आहे?
ही पद्मलक्ष्मी आहे.
पद्मलक्ष्मी. ही फायबरमध्येच आहे ना?
फायबर 7 इंच.
आणि किती इंच आहे? ओके, अंबाबाई.
अंबाबाई.
ओके. तर सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आता मार्गशीर्ष गुरुवार चालू होणार आहेत आणि सगळ्या महिलांची गडबड एकच असते की मार्गशीर्ष म्हटलं की आपली देवी सगळ्यांपेक्षा कशी सुंदर आणि सुबक दिसेल. तर त्यासाठी आज खास व्हिडिओ असेल आणि आज महिलांसाठी विशेष हा व्हिडिओ आहे. तर आज मी आलोय दादर, म्हणजे खरेदीचं माहेरघर म्हणतात ते म्हणजे आपले दादर. तर आज मी दादर वेस्टला आलोय, कबूतरखान्याच्या बरोबर बाजूला आहे. तर समोर बघू शकता कबूतरखाना आहे. कबूतरखान्याच्या बाजूलाच इथून स्टेशन जवळ आहे, एक मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती स्टेशन आहे. स्टेशनच्या आणि कबूतरखान्याच्या मी मिडलला उभा आहे आणि आज आपल्याला जायचं आहे अशा एका शॉपला भेट द्यायला जिथे तुम्हाला देवीचे मुखवटे जिथे मॅन्युफॅक्चरिंग होते, म्हणजे जिथून तुम्हाला वेअरहाऊस बोलू शकता. तर त्या वेअरहाऊसमध्ये आज आपल्याला जायचं आहे. शॉपचं नाव आहे बाप्पा मोरया आणि त्या शॉपला आज आपण व्हिजिट करतोय आणि बघूया त्यांच्याकडे दरवर्षी काहीतरी वेगळीचा एक नवीन मुखवटा येतो, तो आपल्याला आज बघायचा आहे. तर इथे काय आहे, फर्स्ट टाइम आपण या शॉपला भेट देणार आहे. तर मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे, तुम्ही सुद्धा असालच. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की प्राइजेस काय आहेत, त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग काय असतं, कसं असतं. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. Let's go guys. तर हा आहे कबूतरखाना, इकडे आहे स्टेशन आणि ही आहे गल्ली. इथून ही पहिली गल्ली आहे. कबूतरखान्याच्या इथून आला तर ही तिसरी गल्ली आहे. इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. पहिले स्टार्टिंगला सगळे देवाच्या पूजेचे सामान वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपण इथून आतमध्ये एंट्री करूया आणि बघूया आत आपल्याला काय काय बघायला मिळेल. सरळ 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 असं आतमध्ये जायचं आहे. इकडे बाजूने सगळे शॉप बघताय तुम्ही, तर सगळे इथे पूजा सामग्रीच आहे आणि हे kirtikar market म्हणून ओळखलं जातं इथे. चला, समोर आहे लक्ष्मी पूजा अगरबत्ती कॉर्नर आणि या कॉर्नरच्या इथून बरोबर आपल्याला कॉर्नरला जायचं आहे आणि हे समोर इथे शॉप आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी आशिष गांधी, बाप्पा मोरया स्टोर्स, दादरवरनं.
ओके, तर आपल्या स्टोअरबद्दल खूप गोष्टी ऐकल्या आहेत, तर आपल्या स्टोअरबद्दल तुम्ही काय सांगाल? मॅन्युफॅक्चरिंग वगैरे तुमचं कसं आहे?
सगळ्या व्ह्युअर्सना, सगळे कस्टमरना, ग्राहकांना मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही जो प्रेम बाप्पा मोरया स्टोरला दिला, आभारी आहे. म्हणजे सगळ्यांना एक आतुरता असते की बाप्पा मोरया स्टोरनी प्रत्येक वर्षी काय नवीन बनवलं आहे.
हां,
तर लोकांना एक मार्केटमध्ये क्रेज असतं की आमच्या स्टोअरमध्ये काय नवीन आहे. तर आज मी तुम्हाला दाखवतो बघा, या वर्षी आम्ही सगळ्यात नवीन आमची महालक्ष्मी साकारलेली आहे.
ओके, म्हणजे दरवर्षी एक नवीन लॉन्च होतो मुखवटा.
हो, हा आमची धनश्री देवी आहे, पिवळा मडवटवाली, डायमंड कडेवाली आणि प्रत्येक मुखवटा हँड पेंटेड आहे.
धनश्री. ओके
म्हणजे एक आर्टिस्टने आपली पूर्ण म्हणतात ना की तन मन धन लावून त्याच्यात जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, सुंदर. ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज एकच आहे की?
हा, याच्यापेक्षा मोठे साईज पण आहेत.
ओके, नाईस. काय बोलला तिला?
धनश्री.
धनश्री. ओके, तर बघा याची रेखणी वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर धनश्री.
31.
वा. तुळजाभवानी का?
तुळजाभवानी आई आहे.
ओके.
ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे आणि नक्की प्रयत्न केलाय जसं मंदिरामध्ये आहे तसं त्यांचं लुक देणं.
हां हां, तसं.
आणि याची साईज 12 इंच आहे.
तर हिची साईज काय असेल? 12 इंच. ह्याच्यापेक्षा मोठी आपल्याकडे अवेलेबल
हा, याच्यापेक्षा मोठी पण आपल्याकडे आहे, 15 इंच आहे. ते गणपती डेकोरेशन, नवरात्री, घराचे म्हणजे वेगवेगळे पूजेसाठी पण यूज करतो.
15 इंच. हां हां, बरोबर. पूजा वगैरे. आणि आपली ती एकवीर आहे ना बाजूला.
हा, ती एवढी मोठी एक वीर आहे. त्याच्यामध्ये आम्हाला छोटी, मोठी, मीडियम तिन्ही साईज अवेलेबल.
आणि ते मटेरियल काय?
हे फायबरवरती हँड पेंटिंग आहे.
ओके, फायबर वरती वॉशेबल ना?
हा, पॉलिरेझिनवरती. हा, नाही, ते ओल्या कपड्याने तुम्ही क्लीन करू शकता.
ओके.
दुसरी या वर्षाची आमच्या सगळ्यात नंबर 1 देवी म्हणजे श्रीदेवी.
श्रीदेवी महालक्ष्मी.
हा, श्री महालक्ष्मी देवी आहे. तुम्ही बघू शकता मडवड भरलेली, चंद्रकोरवाली, बॉडी टोनवाली आणि पूर्ण हँड पेंटेड आहे, हँडमेड आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला जसं बाजारामध्ये कलेक्शन सगळ्यांकडे अवेलेबल आहे, पण आपल्याकडे काहीतरी खास आहे.
येस,
आपल्या देवीसाठी काहीतरी खास हवं असेल तर नक्की आमच्या स्टोरला व्हिजिट करा.
नक्की नक्की. ही काय बोललात तुम्ही?
श्रीदेवी.
श्रीदेवी. ओके, तर ही कोणती देवी आहे?
दुसरी ही पद्मलक्ष्मी आहे,
पद्मलक्ष्मी. ओके, तर हिची साईज किती असेल?
7 इंचेस.
7 इंच. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज वगैरे आहेत.
हा, आमच्याकडे म्हणजे रेग्युलर 7 इंच आहे, 6 इंच आहे, 10 इंच आहे, 12 इंच आहे, नंतर 15 इंच आहे.
ओके
रेग्युलर म्हणजे जसं तुमचा कळश आहे, कळशी आहे, जसं तुमचं डेकोरेशन तुम्ही मांडणी करणार तसं साईजची देवी आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके ओके, अंबाबाई.
अंबाबाई
ओके, तर हिची साईज कशी असेल?
ही 10 इंच आहे.
10 इंच.
हा,
ओके, आणि हे सगळं मटेरियल फायबरच?
फायबर आहे आणि वेदोक्त आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेल्या सगळ्या मुखवटे आहेत.
ओके, म्हणजे आपल्याकडे फक्त फायबरमध्ये अवेलेबल.
हो, फायबरमध्ये पण आहे, प्लास्टिकमध्ये पण आहे.
ओके
तसेच आमच्याकडे तुम्ही बघू शकता प्रत्येक फेस्टिवलसाठी, गणपती, नवरात्री, दिवाळी, प्रत्येक सणांसाठी आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मिळेल. आणि देवी आईसाठी आमच्याकडे तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारची साडी आहे आमची, हा वस्त्र आहेत.
ओके, म्हणजे वस्त्र पण आपल्याकडे आहेत. नाही.
आणि आमच्याकडे अगरबत्ती आमचा मेन काम आहे. अगरबत्ती तुम्ही बघू शकता, स्वामींसाठी स्पेशल अगरबत्ती आहे, अत्तर्स आहे, ऑइल्स आहे. म्हणजे तुम्ही एकदा आमच्या स्टोअरला व्हिजिट करा किंवा आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा.
येस,
आमच्या वेबसाईटचा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. www.bappamoriyastores.comवर तुम्ही जाऊन ही ऑनलाईन परचेस करू शकता.
ओके, एकदा तुमचा Contact नंबर पण बोला.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8104849978.
ओके
तुम्ही कॉल करण्याच्या जागी तुम्ही मेसेज करा, आमची टीम तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. आणि सीझनचा टाईम आहे तर थोडासा वेळ घेऊन या, थोडा पेशन्स घेऊन या, रशचा टाईम असतो तर तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आमची टीम 100% कॉपरेट करेल. कोल्हापूर अंबाबाई आहे,
ओके ओके. तर हिची साईज किती असेल?
याची 12 इंच
12 इंच. नाईस.
दादा, ह्याच्यात मोठा आहे का एकविरा आईमध्ये?
आहे ना. 12 इंच का एक विरा लातो बेटा, एक 12 इंच का अंदर से
ही फायबरमध्येच आहे ना?
फायबर 7 इंच.
आणि किती इंच आहे? 7 इंच. नाही सर, ही एकवीर आहे बघा, 7 इंच फायबर. आणि फक्त यांच्याकडे ना मुखवटीच नाही तर यांच्याकडे वस्त्रसुद्धा म्हणजे देवीच्या साड्यासुद्धा रेडीमेड आहेत, ज्या तुम्ही प्रत्येक गुरुवारी चेंज करू शकता. तसंच ज्वेलरीसुद्धा आहे. म्हणजे शॉपमध्ये क्राऊड लाजवाब, म्हणजे कंटिन्यू कस्टमर चालूच असतात. जसं की देवीचं झालं तसं 12 महिने यांच्याकडे पूजेचं सामानसुद्धा अवेलेबल आहे. जसं फेस्टिवल आहे तसे त्यांच्याकडे चेंज होत असतात. तर आता आपण थोडं वस्त्र बघूया. ओके,
थोड़ा साइनिंग चाहिए.
मंडळी, फक्त देवीचे मुखवटे आणि वस्त्र नाही तर तुम्हाला ज्वेलरीचा सेट पण इथे अवेलेबल आहे. आता हा मी एक ऑप्शन दाखवतोय कारण की आतमध्ये क्राऊड खूप झाला. फायनली व्हिडिओ आपला कंप्लीट झालेला आहे. Then आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू व्हायला फक्त 1 ते 2 आठवडे बाकी आहेत, मॅक्झिमम 1 आठवडाच बाकी आहे. त्याच्यानंतर सगळे शॉपिंगसाठी धावपळ होते. तर सांगायचा मुद्दा हाच की आता तुमच्याकडे एकदम टाईम आहे, तर तुम्ही नक्की दादरमध्ये या, व्हिजिट करा शॉपला. लोकेशन, Address, Contact सगळं डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. खूप वेगळं काहीतरी जर यावर्षी करायचं असेल देवीच्या रूपात तर तुम्हाला नक्कीच या शॉपला एकदा भेट दिली पाहिजे, कारण खूप मस्त आणि युनिक असं कलेक्शन आहे. दरवर्षी एक नवीन मुखवटा लॉन्च होतो या शॉपमध्ये. सो मी जेवढं दाखवायचा प्रयत्न केला तुम्ही नक्की बघा. रीलसुद्धा येणार आहे, तिथेसुद्धा के करांच्या आयडीला नक्की फॉलो करा, तिथेसुद्धा जाऊन बघा, तिथे सुद्धा मी रील कंटिन्यू अपलोड करत असतो. बाकी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys, bye.